एक कल्पना करा, तुम्हाला एक संधी मिळते. हा संपूर्ण आठवडा तुमच्या मनासारखा. तुम्ही हवं ते करू शकता. कसलंही बंधन नाही, कुणाचाही दबाव नाही, बॉसचा मेल नाही, डेडलाईन नावाचा शब्दही नाही. संधी तुमच्यासमोर आहे. पण एक क्षणभर डोळे बंद करा आणि विचार करा. तुम्ही समुद्रकिनारी आराम करताय का? किंवा एखाद्या डोंगरावर ट्रेकिंगला गेलाय? की तुमच्या आवडत्या गोष्टींसाठी वेळ देताय? नाही ना? अचानक तुमच्या डोक्यात तुमचा जॉब आला. तुम्हाला वाटलं, माझ्या कामाचं काय? बॉसला मी हे सांगू शकतो का? त्याने मला नोकरीवरून काढले तर? मग पुढे काय? EMI, जबाबदाऱ्या, करिअर. मग यात स्वातंत्र्य कुठे? हीच खरी समस्या आहे. आपण पैसा कमावतो, मोठं घर घेतो, गाड्या घेतो, पण स्वतःच्या वेळेचा ताबा गमावून बसतो. माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, पण माझा वेळ माझा नाही. हा विचार तुम्हाला नक्कीच हादरवणारा असेल, कारण अनेक श्रीमंत लोक देखील या सापळ्यात अडकतात. पैसा म्हणजे प्रवासाचा वेग आणि दिशा ठरवण्याचं स्वातंत्र्य. समजा तुमच्याकडे एक गाडी आहे, पण त्यात इंधन नाही. तुम्ही गाडीचे जरी मालक असलात तरी तुम्ही कुठेही जाऊ शकणार नाहीत. जर तुमच्याकडे भरपूर इंधन असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कुठेही जाऊ शकता, थांबू शकता, वेग वाढवू किंवा कमीही करू शकता. याचप्रमाणे पैसा हा गाडीच्या इंधनासारखा असतो. जर तुमच्याकडे पैसे कमी असतील तर तुम्हाला आयुष्यात तुमच्या इच्छेप्रमाणे निर्णय घेता येणार नाहीत. 1981 साल अमेरिकेतील मिशिगन विद्यापीठातील मानसशास्त्रज्ञ अँगस कॅम्पबेल यांना एक प्रश्न सतत सतावत होता. खरं सुख कशात असतं? त्या काळात मानसशास्त्राचा भर प्रामुख्याने मानसिक आजारांवर होता. उदासीनता, चिंता, नैराश्य. पण कॅम्पबेल यांना एका वेगळ्या दिशेने संशोधन करायचं होतं. ते जाणून घ्यायला उत्सुक होते की खरंच आनंदी लोक कोण असतात आणि त्यांचा आनंद कोणत्या गोष्टींवर अवलंबून असतो. संपत्ती आणि आनंद याचा काही संबंध आहे का? या संशोधनासाठी हजारो लोकांची मुलाखत घेतली गेली. श्रीमंत, गरीब, उच्च शिक्षित, अशिक्षित, शहरात राहणारे, गावात राहणारे, प्रत्येक स्तरातील लोकांचे अनुभव जाणून घेतले. पण परिणाम अचंबित करणारा होता. आनंद आणि संपत्ती याचा फारसा संबंध नव्हता.
एक $5 लाख वार्षिक पगार असलेला वकील उदास होता, कारण त्याला दिवसरात्र कोर्टाच्या केसेसमध्ये गढून जावं लागत होतं. तर एक $30,000 मिळवणारा लाकूडतोड्या आनंदी होता, कारण त्याला त्याच्या वेळेवर पूर्ण ताबा होता. तो कधी काम करायचं, कधी थांबायचं, कधी सुट्टी घ्यायची, कधी आराम करायचा हे तो स्वतः ठरवत होता. याचाच अर्थ नियंत्रण is equal to Anand. Campbell यांना एक सार्वत्रिक सूत्र सापडलं. आयुष्यावर नियंत्रण मिळवल्याशिवाय पैसा, प्रतिष्ठा किंवा मोठं घरही आनंद देऊ शकत नाही. म्हणजेच पैसा महत्त्वाचा आहे, पण तो स्वातंत्र्य देत असेल तरच तो उपयुक्त ठरतो. एकदा एका मोठ्या शहरातील प्रसिद्ध डॉक्टरने आपल्या मित्राशी गप्पा मारताना सांगितलं, "मी महिन्याला 7 लाख रुपये कमवतो, पण माझ्या वेळेवर माझा ताबा नाही. माझं आयुष्य हॉस्पिटल आणि क्लिनिकच्या भिंतीत अडकून पडलंय. माझ्या मुलांना मी फक्त झोपलेलं पाहतो. मला वाटतं मी माझ्या मेहनतीने मिळवलेल्या पैशाच्या कैदेत अडकलो आहे." श्रीमंती म्हणजे काय? तुमचं घर मोठं असो वा छोटं, गाडी अलिशान असो वा जुनी, याचा तुमच्या आनंदावर काहीही परिणाम होत नाही. जर तुम्हाला स्वतःच्या वेळेवर, निर्णयांवर आणि आयुष्याच्या प्रवासावर ताबा नसेल, तर कितीही संपत्ती असली तरीही आनंद मिळणार नाही. खरं पाहिलं तर श्रीमंती म्हणजे वेळेवरचं स्वातंत्र्य. आपल्या आयुष्याचा सर्वात मौल्यवान लाभ म्हणजे स्वतःच्या वेळेवर असलेला ताबा. खरं पाहायला गेलं तर श्रीमंतीच्या कल्पना प्रत्येकाच्या दृष्टीने वेगळ्या असतात. काही लोकांसाठी ती अलिशान बंगल्यांमध्ये राहण्याची, महागड्या गाड्या चालवण्याची संधी असते. पण जर काहीतरी सार्वत्रिक असेल तर ती आहे स्वातंत्र्याची जाणीव. स्वतःच्या आयुष्यावर, वेळेवर आणि निर्णयांवर नियंत्रण असण्याची क्षमता. आपण पैसा कमावतो कारण आपल्याला आनंद हवा असतो. पण हा आनंद कोणत्या गोष्टीत दडलाय? आपल्या जीवनावर नियंत्रण असण्यात. मी आज माझ्या मनाप्रमाणे काहीही करू शकतो ही भावना अनमोल आहे. आपण विचार केला की पैसा नेमकं काय देतो? तो आपल्याला वस्तू विकत घेण्यासाठी असतो असं वाटतं. पण खरी संपत्ती ती आहे जी आपल्याला निवड करण्याचे स्वातंत्र्य देते. कधी, कुठे, कोणासोबत आणि किती वेळ काम करायचं हे ठरवण्याचं स्वातंत्र्य.
थोडासा पैसा असला तर आपण आजारी असताना बिनधास्त सुट्टी घेऊ शकतो. आणखी थोडा पैसा असला तर नोकरी गेल्यावर लगेचच मिळेल ती नोकरी स्वीकारायची गरज भासत नाही. आणि जर पुरेशी संपत्ती असेल तर कमी पगाराच्या पण अधिक सुखदायी नोकरीची निवड करता येते. अनेक जण लहानपणापासून सांगतात की पैसा मिळवला की आयुष्य सुकर होतं, पण प्रत्येक उच्च पगाराची नोकरी तुम्हाला आनंद देईलच असे नाही. मी स्वतः बँकिंगमध्ये नोकरी करण्याचा अनुभव घेतलाय, पण तिथे कामाच्या अमर्याद तासांमध्ये माझ्या आयुष्याचं नियंत्रण बॉसच्या हातात होतं. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टीवर प्रेम करता तीच गोष्ट तुम्हाला त्रासदायक वाटू लागते, जर तिच्यावर तुमचं नियंत्रण नसेल. मग यावर उपाय काय? पहिलं म्हणजे पैसा फक्त वस्तूंसाठी नाही तर स्वातंत्र्यासाठी कमवा. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. दुसरं, अधिक तास काम करण्यापेक्षा अधिक चांगल्या जीवनशैलीसाठी काम करा. आणि तिसरं म्हणजे स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी वेळ काढा. आपल्या जीवनावर ताबा मिळवण्यासाठी पैसा वापरणं हीच खरी श्रीमंती. मोठ्या गाड्या, मोठे घरं यात पैसा खर्च केल्यास तो टिकणार नाही. पण जर तुम्ही वेळेवर नियंत्रण मिळवलं तर तुम्ही खऱ्या अर्थाने श्रीमंत आहात. हा विचार तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला याबद्दल काय म्हणायचंय हे एकदा नक्की सांगा. तुम्ही किती कमवता यापेक्षा तुमच्याकडे किती नियंत्रण आहे यावर तुमचा आनंद अवलंबून असतो. मी आज काय करायचं हे मी ठरवू शकतो, हीच खरी संपत्ती आहे. आयुष्य आनंदी करायचं असेल तर जिथे पैसा तुमच्यासाठी स्वातंत्र्य विकत घेऊ शकतो तिथेच तो वापरा. तर मग विचार करा, तुमच्या आयुष्याचा ताबा तुमच्या हातात आहे का? आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.